स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत सर्वच प्राथमिक शाळांमधील स्वच्छतागृह अद्ययावत करण्यात आली, पण Kolhapur जिल्हा परिषदेच्या शाळांमधील स्वच्छतागृहांची दुरवस्था झाली आहे. त्यामुळं स्वच्छतागृहांची त्वरित डागडुजी करावी, चुकीचं बांधकाम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणी युवक विद्यार्थी पालक हक्क संघटनेनं केली आहे. मागणीचं निवेदन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आलं. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत देशातील सर्वच प्राथमिक शाळांमध्ये स्वच्छतागृह निर्माण करण्यात आली. Kolhapur जिल्हा परिषदेच्या शाळांमध्येही विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी पुरेशी स्वच्छतागृह बांधण्यात आली. मात्र बहुतांश शाळांमधील स्वच्छतागृहांची दुरवस्था झाल्याचा आरोप युवक विद्यार्थी पालक प्रवेश हक्क संघटनेनं केलाय. स्वच्छतागृहांच्या दुरवस्थेमुळे मुलांचं आरोग्य धोक्यात येत आहे. ही स्वच्छतागृह सुव्यवस्थित राखणं गरजेचं आहे. त्यामुळं ज्यांनी चुकीचं बांधकाम केलंय अशा ठेकेदारांवर कारवाई करून त्यांच्याकडून स्वच्छतागृहांची दुरुस्ती करून घ्यावी अशी मागणी संघटनेनं केली आहे. मागणीचं निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांना देण्यात आलं. यावेळी फिरोज सरगुर, राजू थोरावडे, प्रकाश आमते, मोहसिन मुल्ला, पप्पू जाधव, विनोद डुणुंग, मोहसिन बागवान, अविनाश माने, श्रीनिवास ब्रह्मपुरे, राजवर्धन यादव उपस्थित होते.